उस्मानाबाद लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांची उद्या यांच्या प्रचारासाठी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांची बार्शी येथे सभा होणार आहे आणि आता सभास्थळावर इथं आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत यांनी पाहणी केली आहे. काय सांगाल दादा, आता उद्या इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सभा होणार आहे, कशी तयारी आहे, काय आव्हान असेल?
उद्या सकाळी 10:30च्या सुमारास इथे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा होणार आहे. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्यासाठी म्हणून ही सभा होणार आहे प्रचाराची. आणि बार्शी आणि या परिसरातील बांधवांनी भगिनींनी खूप मोठ्या संख्येने आदरणीय फडणवीस साहेबांना ऐकण्यासाठी, त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी यावं असं आम्ही आवाहन करतो.
किती लोक येतील इथं अंदाजे काय?
आता हजारांच्या संख्येने लोक येणार आहेत, खास करून महिला येतील. महायुतीने आई तुळजाभवानीच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये एका महिलेला उमेदवारीची संधी दिलेली आहे, त्यामुळे स्त्री शक्ती मोठ्या प्रमाणात उद्या असेल.
आणखीन कोण्या सभा होणार आहेत आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जिल्ह्यामध्ये?
30 तारखेला पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांची सभा धाराशिवला उस्मानाबादला होणार आहे, सकाळी होणार आहे ती.
अच्छा, आपल्यासोबत आता राजाभाऊ राऊत आहेत. काय सांगाल भाऊ, तयारी वगैरे कशी आता सुरू कशी आहे?
तयारी आमची जोरात चाललेली आहे की ज्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ज्या व्यक्तिमत्वानं देवेंद्र फडणवीसांनी उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आमच्या बार्शी तालुक्याला एक अर्थकारणाची एक नवीन दिशा दिली आणि ज्यांनी हजारो शेतकऱ्यांचे संसार चांगले फुलावेत या दृष्टिकोनातून पाण्याचा प्रश्न सोडवला, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवले, दळणवळणाचे प्रश्न सोडवले, उद्योगाच्या विषयी त्यांनी भरीव अशी या ठिकाणी MIDCला मदत केली. अशा व्यक्तिमत्वाची या ठिकाणी उद्या सभा होणार आहे आणि त्यांना ऐकण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि भविष्यकाळ उज्ज्वल करण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्यांच्याकडे ज्या काही मागण्या करणार आहेत त्या मागण्या तालुक्यातील जनतेच्या साक्षीने या ठिकाणी आपण आपल्या पदरात पाडून घेण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी साक्षीदार व्हावं अशी या ठिकाणी सर्व बार्शी तालुक्यातील नागरिकांना, जनतेला मी नम्रतेची विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सभेला उद्या 10:30 वाजता लक्ष्मी सोपान बाजार समिती लातूर रोड या ठिकाणी 10:30 वाजता उपस्थित राहू.
इथं आता आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि राजाभाऊ राऊत या दोघांनी इथं सभास्थळावर पाहणी केलेली आहे. याच ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे आणि ती सभा महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी होणार आहे. मी तुम्हाला आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि राजाभाऊ राऊत या दोघांची पण प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, बार्शी, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ.
घरातून हां कूलर चेक केले बरं.
थोडं लांब, थोडं लांब जावा, दार उघडून उघडा, त्यांना लावू मी फक्त त्यांना म्हणतो की मी.
नाही, मला हवं होतं की ड्रोन जे आहे ना, ड्रोन रिलेटेड त्यांनी काय दिलं होतं ते हवं होतं, किती बाय किती दिलं होतं.